सर्व रसिकांना आणि प्रेक्षकांना सप्रेम जय भीम, जय भारत. मी डॉक्टर विलासराज भद्रे, एक रंगकर्मी, अभिनेता, लेखक, दिग्दर्शक आणि आई क्रिएशन्स या नांदेड आणि औरंगाबाद, संभाजीनगर आत्ताचं, या दोन नाट्यसंस्थांचा संचालक. बंधू भगिनींनो, आई क्रिएशन्स ही नाट्यसंस्था आम्ही 26 जानेवारी 1994 स्थापन केली औरंगाबादला आणि त्यानंतर एकाहून एक वास्तव आणि ज्वलंत प्रश्नावर नाटकं निर्माण करत करत आम्ही 30 वर्षाचा पल्ला गाठलेला आहे. आणि या 30 वर्षामध्ये किमान 1 ते 1,500 कलावंत आपल्या संस्थेकडून घडलेले आहेत. त्यामधील जवळपास 100 जण चित्रपट आणि मालिका क्षेत्रात काम करतात. आणि हे सगळं करत असताना यावर्षी आम्हाला असं वाटलं की हे दशकपूर्ती वर्ष आहे, या निमित्ताने जास्तीत जास्त कार्यक्रम लोकांना द्यावेत. तर मग पुन्हा मग प्रश्न आला की नेमकं पहिला कार्यक्रम कुठला द्यावा? आता माझं आता मिडल एज आहे, पण नवीन पिढीमधून आंबेडकरी कलावंत, आंबेडकरी म्हणजे कोण हा पहिला प्रश्न येतो. आंबेडकरी रंगभूमी म्हणजे काय? तर दोन्ही रंगभूमी सारख्याच आहेत, प्रस्थापित आणि आंबेडकरी रंगभूमी. प्रश्न एकच आहे, एकीकडे सर्वसामान्य प्रश्न हसत खेळत मांडणं, हसत खेळत जगणं आणि दुसरीकडे वेदना, विद्रोह, नकार, अस्तित्व शोध हे करणारी आंबेडकर रंगभूमी. मग ती छत्रपती शिवरायाचे नाते सांगते, भगवान बुद्धाचे नाते सांगते, अहिल्यामाता होळकरांशी सांगते, शाहू महाराजांशी वगैरे वगैरे सगळे महापुरुष, अण्णाभाऊ साठे वगैरे, वामनदादा कर्डक, संत कबीर वगैरे, महात्मा फुले, सावित्रीबाई. मग प्रश्न असा येतो की आपल्या या रंगभूमीला आत्ता कोणती वेळ आहे? आता रंगभूमी जवळपास काही बोधी रंगभूमी आणि बहुजन रंगभूमीचे काही अपवाद वगळले तर जवळपास शांतता चालू आहे आणि जगण्याचे प्रश्न भीषण झालेले आहेत. मग एकाच वेळी आंबेडकर रंगभूमी म्हणजे काय हे नवीन पिढीला कळावं, पण त्याचबरोबर त्यांना रंगभूमीशी जे इथं अवेलेबल नाही, विद्यापीठात आहे कोर्स, परंतु तरी पण कमीच पडतं, कारण आता मोठी लाट उसळलेली आहे. शेकडो मोठमोठे चॅनल्स निघालेत, तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून आता OTT platform आहे, हे आहे, ते आहे. या सगळ्या याच्यावर काम करण्यासाठी त्यांना तांत्रिक शिक्षण आवश्यक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे 14 दिवसाचं हे शिबिर आहे, दुसरं आहे आपलं. आणि गेल्या 20-30 वर्षापासून आम्ही जेवढी नाटकं करतोय, आमचा बी 15 ऑगस्ट, आतड्यांचा लिलाव, तुम्हाला ऐकण्यात असतील रसिकांना कदाचित, अ अस्मितेचा, अंगार अस्मितेचा, दौबिंदू पेटताना, अंतर निरंतर, खेल खिलवणे, कुश आहे, लोकशाहीचं वस्त्रहरण आहे, वस्त्रहरण आहे. काल परवा आम्ही दिशा नाटक केलं, त्याच्या आधी आदिम केलं. ही सगळी तमाम नाटकं करताना जो काही खर्च होतो तो आम्ही ही गोरगरीब कलावंत बहुजन समाजातली ही ही मंडळी ही उभं करतात. आतापर्यंत 20-25 लाख रुपये खर्चून या आम्ही आई क्रिएशनला उभं केलेलं आहे. आता आमची अपेक्षा एकच आहे की आमच्या प्रश्नांना समजून घ्या, आमची तळमळ समजून घ्या. जी तळमळ मोठमोठे म्हणजे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेचा वारसा सांगणारे बाबासाहेब प्रज्ञासूर्य बाबासाहेब आंबेडकर, ज्या महासूर्यानं आम्हाला हे सगळे महापुरुषांचं दर्शन दिलं, त्यांचे विचार दिले, त्या महासूर्याचा विचार सांगण्यासाठी पुन्हा एकदा डफावर थाप मारणारी पिढी जन्माला आली पाहिजे, हा हेतू आमचा आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही 14 दिवसाचं शिबिर अचानक आयोजित केलं. याच्यामध्ये मोठमोठे प्रकाश योजनाकार येणार आहेत विद्यापीठाचे, बाहेरच्या शहरातून काही चित्रपट नाटक क्षेत्रातले तंत्रज्ञ, सगळी अंग शिकायला. आणि विशेष म्हणजे पूर्णपणे हे शिबिर निःशुल्क आहे सर, काही एक रुपया नाही. आणि ज्यांना आताही यायची इच्छा आहे ते येऊ शकतात. आणि त्यासाठी आम्ही शिबिर यशस्वी करण्यासाठी आई क्रिएशनच्या मधील नवीन पिढी तयार केलेली आहे. त्या पिढीकडून एक महानाट्य पण लवकरच येत आहे, एक शॉर्ट फिल्म येत आहे. आणि ह्या दोन प्रोडक्शनचा म्हणजे घोषणा आमची झालेली आहे, तर त्याच्यातही त्यांना काम करण्याची मोठी संधी मिळेल.
नमस्कार, मी प्रांजली गोविंद मोती पवळे, राहणार नांदेडची. तर आम्ही एक शिबिर आयोजित केलेले आहे नांदेडमध्ये श्रावस्ती नगर येथे. तर मी तुम्हाला सांगते, सूर्यमुद्रा फाउंडेशन आणि आई क्रिएशन नांदेड आयोजित स्मृतीशेष प्राचार्य अमृतराव भद्रे आंबेडकरवादी नाट्य परीक्षक प्रशिक्षण शिबिर उद्घाटन सोहळा 1 जानेवारी 2025 नवीन वर्षातर्फे हे शिबिर आमचे विलासराव भद्रे जे सर आहेत ना, त्यांनी नांदेडमध्ये जेवढे यंगर्स जे काही आमची नवीन पिढीमधले विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत त्यांना खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. का तर स्टेज भेटणं एवढ्या कमी वयामध्ये ही खूप मोठी आणि भाग्याचीच गोष्ट आहे. का तर मला खूप वर्ष लागले तिथे पोहोचण्यासाठी आणि जेवढे कोणी आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही हे पोहोचवण्याचं काम करत आहात आणि भरभरून प्रतिसाद सर्वांनी द्यावं आणि या शिबिरासाठी सर्वांनी पार्टिसिपेट करावं एवढीच इच्छा. Thank you.
सरांनी जे शिबिर इथं आयोजित केलेलं आहे हे त्यांचा एक उद्देश आहे की ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण चांगलं मिळावं, याच्यामध्ये नाटकामधील प्रत्येक काम त्यांना करण्याची संधी भेटणारच आहे आणि चित्रपटामध्ये सुद्धा संधी भेटणार आहे आणि चित्रपटात काम कसं करायचं याचं प्रशिक्षण सुद्धा इथं मिळणार आहे. तरी गरीब विद्यार्थ्यांना आणि ग्रामीण खेड्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांना बाहेर गावाला जाऊन शिक्षणाची संधी उपलब्ध होत नाही, तरी सरांनी इथं ही संधी उपलब्ध करून दिली. तरी सर्वांनी ह्या संधीचा पूर्ण पूर्ण फायदा घ्यावा. मी लहानपणापासून सरच्या संबंधामध्ये होतो आणि मी सिद्धार्थ कांबळे भोकरचा आहे. मी लहानपणापासून कलाकारीचे माझं छंद होता आणि सरांनी मला लहानपणापासून खूप सपोर्ट केलेला आहे आणि आज इतक्या वर्षानंतर सुद्धा मला यांनी शोधून नंबर घेऊन मला बोलवले तिथं आणि मला ही संधी नवीन उपलब्ध करून दिली. अशीच माझ्याकडून सर्व ग्रामीण कलाकारांना असं अपेक्षित आहे की तुम्ही बी ह्या संधीचं सगळं सोनं करावं, हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.